श्री स्वामी समर्थ. लवकरच गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे, पण यंदा बाप्पांचे स्वागत करताना काही नियम पाळायला हवेत. हे 7 नियम कोणते आहेत जाणून घेऊया. महाराष्ट्राचा आत्मा असलेला गणेश चतुर्थी हा सण यंदा 27 ऑगस्ट पासून साजरा होणार आहे. देशभरात बाप्पाच्या भक्तीचे वातावरण भक्तिमय झालेलं असेल. हिंदू धर्मात सर्वात शुभ कार्यापूर्वी गणपतीची पूजा केली जाते, कारण बाप्पा बुद्धीचा आणि सौभाग्याचा दाता आहे. या सणात 27 ऑगस्टला घरी बाप्पांची मूर्ती स्थापित होईल आणि 6 सप्टेंबरला विसर्जनाची सांगता होईल. म्हणजेच बाप्पा आपल्याला 6 सप्टेंबरला निरोप देतील. तर तुम्ही यंदा घरी बाप्पांचे स्वागत करताना हे 7 नियम पाळा. गणपती बाप्पा घरी आणताना खालील 7 नियम पाळा. मूर्ती घरी आणण्यापूर्वी घर स्वच्छ करावे. मूर्ती स्थापित करण्यासाठी स्वच्छ जागेवर पाट ठेवावे. गणपतीची मूर्ती शक्य तर मातीची असावी. मूर्ती शक्य तर उजव्या सोंडेची असावी. मूर्ती स्वच्छ कापडाने झाकून ठेवावी. मूर्ती घरी आणताना शंख घंटा वाजवून स्वागत करावे. त्यानंतर मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. गणपती बाप्पा घरी आणण्याचे 7 नियम ते कोणते तर मी तुम्हाला सविस्तर सविस्तर माहिती मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते, आपण जाणून घेऊया. पहिला नियम असा, गणपती बाप्पाला घरी आणताना घर व्यवस्थित स्वच्छ करावे आणि मूर्ती पण स्वच्छ असावी. नियम क्रमांक 2, मूर्ती स्थापित करण्यासाठी स्वच्छ जागेवर रंगीत पाट ठेवावा. त्यानंतर तांदूळ पसरवून पाटावर मग मूर्ती ठेवावी किंवा स्वास्तिक काढून ठेवावी. नियम क्रमांक 3, मूर्ती ही शाहू मातीची असावी. चौथा, गणपतीची मूर्ती उजव्या सोंडेची असावी, कारण ती अधिक शुभ असते. पाचवं, मूर्तीचं तोंड स्वच्छ कापडाने झाकून ठेवावे आणि मूर्ती स्थापित करण्याच्या वेळी तोंड उघडावे. नियम क्रमांक 7, मूर्ती घरी आणताना शंख व घंटा आणि वाजवून उत्साहाचं वातावरण निर्माण करून बाप्पांचे स्वागत करावे. शेवटचा आणि महत्त्वाचा, स्वागत करावे. गणपतीला स्थापित केल्यानंतर त्याची योग्य प्रकारे प्राणप्रतिष्ठा करावी. विधियुक्त पूजा करून बाप्पांना मोदकांचा नैवेद्य आणि आरती करावी. सर्व नियमांचं पालन करून जर आपण मूर्तिस्थापना केली तर अधिक फलदायी ठरते आणि घरात सुख समृद्धी नांदते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमच्या मैत्रमैत्रिणींपर्यंत पण पोचवा, म्हणजेच ते पण व्यवस्थित गणपती बाप्पाची स्थापना करतील आणि गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी पण ते व्यवस्थित करतील. गणपती बाप्पा तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो. श्री स्वामी समर्थ.